36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावळदबारा येथे प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंचपती शिवाप्पा चोपडे, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव बुढाळ, ग्रामपंचायत उपसरपंच मोहम्मद आरिफ, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष जाफर तडवी, शिवाजी माध्यमिक विद्यालय संस्था अध्यक्ष भाऊराव कोलते, वैद्यकीय अधिकारी राऊत, ग्रामपंचायत सदस्य मोहन सुरडकर, युवा नेते गणेश खैरे, कोतेसाहेब शेख आसिफ, ज्येष्ठ पत्रकार गोकुळसिंग राजपूत आणि सर्व पत्रकार मंडळी दीपप्रज्वलनाचे कार्यक्रम संपन्न करून जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं सर्व मान्यवरांचा सत्कार सोहळा पार पडला. कार्यक्रमामध्ये गावातील कर्तबगार सर्व मान्यवरांचे ज्येष्ठ नागरिकांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव बुढाळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केले आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिकही यावेळी उपस्थित होते. बुढाळ आणि सुरडकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलंय, प्रत्येक व्यक्तीमध्ये निसर्गाने किंवा ईश्वराने काही ना काही सद्गुण प्रदान केले आहेत. योग्य पोषक वातावरण व संवर्धन मिळाल्यास मुलांची सर्जनशीलता विकसित होते आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो. पालकांनी मुलांना स्वयंस्फूर्तीने काम करण्यासाठी प्रोत्साहन द्यावं, त्यांच्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि त्यांची इतरांशी तुलना करू नये, असं त्यांनी सांगितलंय. या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांचे मनोरंजन केले. यासाठी शाळेचे विठ्ठल राठोड मुख्याध्यापक प्रास्ताविक केले. अनिल चव्हाण पदवीधर शिक्षक यांनी आभार मानले. भागवत गायकवाड यांनी सूत्रसंचालन केलंय. मदन मुठाळ सर गाणे ऑपरेटिंग केले. गजानन गवई सर व सतीश ढोणे सर यांनी बक्षीस विभागाचे काम पाहिले. कुमारी शबाना तडवी मॅडम वेशभूषा ड्रेसिंगचे व्यवस्थापन केले. विशाल खडके यांनीही मुलामुलींना फेटे बांधण्याचं महत्त्वपूर्ण योगदान दिले. कार्यक्रमासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि पालकांनीही मोठ्या प्रमाणावर हजेरी लावून स्नेहसंमेलनाचा आनंद घेतला. विद्यार्थ्यांच्या कला व सर्जनशीलतेला वाव देणाऱ्या या कार्यक्रमानं उपस्थितांमध्ये नवीन ऊर्जा व प्रेरणा निर्माण केली आहे. जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व संपूर्ण शिक्षक यांनी गावकऱ्यांचे आभार मानले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.